नर्मदे हर. आपला आजचा 40वा दिवस. आपण रात्री थांबलो होतो कुकडी या गावात. तर कुकडी या गावापासून कुलवत 2-3 किलोमीटरचं अंतर आहे. तर पलीकडे पण आश्रम आहे. आपल्याला थोडंसं नर्मदा मैयाचं जे बॅकवॉटर आहे ते पार करून पलीकडे जावं लागतं. पण अलीकडेच सरपंचाचं घर होतं. आपण 5:30 वाजल्या होत्या, तर आपण 7 ते 8 जण आपण तिथं थांबलो होतो रात्री. आता आपण चाललो आहे कुलवतकडं. हे जे माझ्या मागं दिसतंय तर हे बॅकवॉटर आहे. आता आपल्याला हे पार करून नावेतून जायचं आहे कुलवतकडं. तर चला आपण जाऊ. सकाळच्या वाजल्यात 7. बघून नाववाला तिथं आलाय का नाही. चला, मस्त सकाळ सकाळ पाणी आहे, सूर्य उगवलाय. चला हे बघा पुढं, हा पुढं डोंगराच्या पलीकडून सूर्य उगवतोय. हे पाणी एवढंच आहे, आपल्याला फक्त हे पार करून पलीकडे जायचं आहे. हातीनी नदी आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर त्या नदीचं पाणी आणि जे सरदार सरोवरचं बॅकवॉटर आहे हे मिक्स झाल्यामुळे इथं पाण्याचा फुगारा वाढलेला आहे. त्यामुळे इथून बोटीने जावं लागतं. दोन मार्ग आहेत, पलीकडून पण एक रस्त्याने मार्ग आहे, पण एक 3-4 किलोमीटरवरती तो लांबून पडल्यामुळं आपण परिक्रमावासी काही तिकडनं जातात आणि काही इकडनं. तर चला बोटीत बसू आणि पलीकडे जाऊ.
इकडे कडाला चालले मग
मस्त वातावरण आहे सकाळ सकाळ. पाणी एकदम गरम आहे, वाफा निघताय पाण्यातून.
रात्री उशीर झालता ना, मग नाव बंद. हा बोला ना.
पलीकडच्या तीरावर गेल्याच्या नंतर आपण सकाळी तिथं पाणी नसल्यामुळे आंघोळ नाही केल्या, तर पलीकडे गेल्याच्या नंतर बघू आपण तिथं, नाही तर मग पुढं आश्रमावर जावं लागेल.
बघून आंघोळ्याच करायचं, लय गरम पाणी.
हा दिसले का?
हार नर्मदे हार.
पलीकडे साईडने उतरलो होतो आपण. चला त्यांना पैसे देऊ. 30-30 रुपये घेतले आपले त्यांनी इकडे येण्याचे. बराच लांब होतो तरी पण अंतर.
भैया जायचं किधर है भैया?
आपण चाललोय आता पुढं.
ए भैया किधर जाने का?
चला आपण चाललोय पुढं. मस्त सूर्य उगवलाय, ताडाची झाडं, सूर्य मस्त वाटतंय. आता इथून पुढं 1 किलोमीटरवरती आपल्याला पक्का रस्ता लागेल. तिथपर्यंत पगडंडीच आहे अशी. आता विचारित विचारित जाऊ आपण वरती गेल्याच्या नंतर. इथं मार्किंग नाही आहे केलेली. तर चला वरती घर येतं काही.
असा पगडंडी रस्ता आहे, दोन्ही साईडने कापूस, भरपूर मोटर टाकलात पाण्यामध्ये. तिथं पण मोटरच्या पण सगळे वायरे होते. हे पाणी दिलं शेताला, इकडं काहीतरी पेरलंय. ला रस्ता बांधावरून कडेने. चला आपण बोटीतून उतरल्याच नंतर आपल्याला हे लागले कोलवत गाव. कोलवत गावामध्ये रस्ता लागला आपल्याला. पगडंडी संपली आता, समोरच रस्ता आहे आपल्या. हे कोलवत गाव. याच्या पुढे एक 3 किलोमीटरवरती कुकडा म्हणून गाव आहे, तर त्याच्यामध्ये आश्रम आहे. तर आता आपण चाललोय पुढे. चल, रस्त्याचं काम चालू आहे. रस्ता रुंदीकरण म्हणण्यापेक्षा नवीनच रस्त्याचं काम चालू आहे. मोठा रस्ता बनवलाय. नर्मदे हर. हे कोलवतपासून पुढे आल्याच्या नंतर हे कवाडामधला आश्रम आहे, कवाडा या गावातला. काही परिक्रमावासी आत्ता निघतायत, काही आलेले असतील रात्री. तर आपण जर तिथं थांबलो नसतो तर आपल्याला एक तर कोलवतचा आश्रम, नाही तर मग इथपर्यंत एक 4-5 किलोमीटरवरती यावं लागलं असतं. हे हनुमानजी मंदिर आहे. चला, अशा परिक्रमावासी काही गाड्यांनी चाललेत. चला पुढं, चला दर्शन घेऊ पुढं जाऊ.
हा बंद करून लावा म्हणलं.
चला, हे कवाडाचा आश्रम आहे हनुमंतरायाचं. राम राम मंगलमूर्ती.
मस्त रोड आहे आपल्याकडे डहीला जायला. तर डही राहिलं इथून 12 ते 11-12 किलोमीटरवरती. डहीमध्ये आश्रम आहे. तर शूलपाणीमधून उत्तर तटावरील जे शूलपाणी, तिथून जे दोन रस्ते होतात तर ते दोन्हीही रस्ते डहीमध्येच येतात. तर चला आपण चाललो आता डहीकडे. सगळा रस्ता इथून तिथपर्यंत डही असाच आहे. चला, मस्त शेती आहे दोन्ही साईडनी, पाणी आहे सगळं इकडं, गहू आहे भरपूर. इथून डही जवळ आलंय 3-4 किलोमीटरवरती. एक दुकान लागले आपल्याला, तर तिथं नर्मदे हर चाय सेवा वगैरे लिहिले. नर्मदे हर, नर्मदे हर. थोडं थांबू आपण, कारण 1-1.5 तास झाला आपण चालतोय कंटिन्यू. पहा, चहा वगैरे पाणी घेऊ. नर्मदे हर. चला, दही राहिले 2 किलोमीटर. हा एक रस्त्याचं काम इथपर्यंत झालंय, थोडं झालेलं आहे. आपण चाललोय दहीकडं. दुपारच्या वाजल्यात 1. इकडं हा जो आपण सकाळपासून जो चालतोय त्या रस्त्याचं काम भारी झालंय, कारण रस्त्याचा विकास आहे पूर्ण सगळ्या. रस्ते खराब नाही इकडं कुठंच. कोणतं तरी गाव लागलंय, शक्यतो डहीच्या अलीकडचं दिसतंय. विचारू आपण. नर्मदे हर.
नर्मदा बाबा, जय श्री राम.
जय सियाराम. ये कौन सा गाव है?
ये दही.
ये डही है?
हो.
दही लगा, यहाँ से दही लगता है.
दही थोड़ा का जैसा लगता है.
अच्छा, चला पुढं थांबू झाडाखाली. नर्मदे हर.
म्हणजे
हे आलो आपण डहीमध्ये. डही 0.50 किलोमीटर, कुक्षी 26, निसरपूर 25 आणि बडवानी 41 किलोमीटर. जिल्हा पण चेंज झाला आहे. मग आपला अलीराजपूर जिल्हा होता, आता जिल्हा धार लागला आहे. चला, डहीमध्ये पण आश्रम आहे, तर बघू कुठं आश्रम आहे ते. थोडं पुढं राहिले डही अजून.
आता विषय नाही गेला मग तुमच्या.
नर्मदे हर. हे लागलं डही.
दहीमध्ये आपण आलोय आता, पुढं आश्रम आहे.
नहीं करो.
काहीतरी बालभोगसाठी आपल्याला थांबवलं यांनी, बघू. दहीमधून आपण पुढं निघतोय. तिथं आपण बालभोग घेतला, त्यांनी बालभोगमध्ये आपल्याला वडापाव वगैरे दिला. तर आत्ता आपण पुढं चाललोय. दहीमध्ये बजरंगबलीचं मंदिर आहे हनुमंतरायाचं, तर आपण चाललोय तिकडं. बघू इथून अर्धा किलोमीटर सांगतायत, तिथं जाऊ. आणि तिथून पण दोन रस्ते आहेत पुढं जायला निसरपूरला. तर बघू आपण तिथं महाराजांना विचारू की कोणता रस्ता बरोबर आहे ते किंवा योग्य राहील, आणि मग त्यानंतर ठरवू. हे आलं दहीमधला आश्रम, हनुमंतरायाचं मंदिर आहे. चला आतमध्ये जाऊ. परिक्रमा असे थांबलेत. मस्त मोठं मंदिर आहे, गेट मस्त आहे. काही सायकलवरचे पण परिक्रमा असे थांबलेत. चला दर्शन घेऊ. मंदिरात मस्त अशी महादेवाची मूर्ती आहे, गणपती बाप्पा बसलेत महादेवाच्या मांडीवरती. चला आपण चाललोय. जो मैयाच्या कडेने रस्ता आहे, धर्मराय म्हणून गाव आहे, तर त्या गावातनं आणि तो रस्ता आपण आता बघू पुढं. सांगितलं आहे आपल्याला की घाट वगैरे त्या रस्त्याला, तर जाऊ आपण तिकडनं. चला रस्ता विचारू आपण कुठून आहे, दोन रस्ते. चला आपण चाललोय आता मधून, जो रस्ता धरमरायकडून आहे, बघू आपण विचारू इथून कुठून रस्ता आहे ते, कारण आपण ह्याच रोडने आलतो, आपण थोडं परत वळून चाललोय. चला इथं बोर्ड आहे, आपण हा रस्ता दहीमधून इथं दाखवलाय. मा नर्मदा तटस्थल हरणफाळ धरमराय कुवा, दुरी 10 किलोमीटर. चला चाललोय आपण धरमरायकडं. सो मधून रस्ते आहे, इथून दोन रस्ते जे होतात तर त्यातल्या मधल्या रस्त्याने चाललोय आपण. चला जाऊ, आत्ता वाजल्यात 3, बघू आज कुठपर्यंत पोहोचतोय. 10 किलोमीटरवरती हे आश्रम आहे धरमरायचं.
धरमराय 11, डेहर 21, निसरपूर 30, कोटेश्वर 25, बडवानी 45, बावनगजा 60. चला आपण चाललो आता पुढं. आपला धरमराय 11 किलोमीटरवरती आश्रम आहे. तर उद्या शक्यतो निसरपूर नाही तर कोटेश्वरला थांबावं लागेल. आता जरा आपल्याला रस्ता लागला आहे, डोंगर, थोडेसे झाडी, छोटा रस्ता आहे पुढं. किती वाजेपर्यंत धरमरायला पोहोचतोय ते 11, 3:30, 5:30 वाजेपर्यंत किंवा 6 वाजेपर्यंत कोटेश्वर धरमरायला पोहोचू. धरमराय आश्रम आपल्यापासून 1.5 ते 2 किलोमीटरवरती राहिलं आहे. 5:30, 5:45 वाजत आल्यात. हे डांकणकुंडी गाव आहे. नर्मदे आश्रम कितना दूर है? अच्छा, 2-1 किलोमीटर आश्रम. रस्ता चांगला आहे मधून, पण आपण पलीकडच्या रस्त्याने नाही गेलो कारण हा जुना रस्ता आहे पूर्वीचा. हा तलाव आहे टांकणकुंडीचा, छोटासाच आहे. छोटाच तलाव आहे, पलीकडं भिंत आहे, एवढंच पाणी आहे फक्त तलावाला. समोर डोंगर आहे, डोंगराच्या कडेने रस्ता आहे धरमरायला जायला. आणि हे डोंगराच्या पलीकडच्या साईडनी नर्मदा मैया आहे. पलीकडं आपण ज्यावेळेस भोवती मोरकट्टा बिजासन तिकडनं चाललो होतो तर ती साईट आहे पलीकडून. आज आपण ह्या साईडने उत्तर तटावरून पलीकडं बिजासन मोरकट्टा हे गाव आहेत आणि हा डोंगर, हा डोंगराच्या पलीकडं नर्मदा मैया. बघू धरमरायला गेल्याच्या नंतर आश्रम मैयाच्या कडेला एका लांब येते. चला जाऊ पटकन जरा, 6 वाजत आल्यात. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था डही. नर्मदे हर.
गाव आलंय, पण गावापासून पण 1-1.5 किलोमीटरवरती आश्रम पुढे आहे. इकडं किलोमीटरचा काही अंदाज लागत नाही आता, कारण 1 किलोमीटर सांगतात, 2-3 किलोमीटर निघतंय. आज परत तोच अनुभव आलाय, कारण आत्ता 6 वाजलेत तरी अजून आश्रम 1-1 किलोमीटर ते सांगताय. आम्ही झालं 1 तास झालं चालतोय, पण गाव यायना आणि आश्रम पण याय नाही. हे आलं धरमराय गाव. बसायचंय. हे धरमराय गावातील मंदिर आहे. श्रीमद भागवत कथाचं नियोजन. इथून पुढं आश्रम आहे. नर्मदे हा. वाजले 6. आज पहिल्याच वेळेस इतका उशीर झाला आपल्याला पुढं जाण्यासाठी. हे मंदिर आहे, हनुमान मंदिर, कुवा. जय श्रीराम. चला बघू आपण, थोडं थांबू इथं. बसलोय आपण. आत्तापर्यंत सगळ्यात उशीर झाला आहे आपल्याला पोहोचायला आश्रमावरती. हे समोर आले धरमराईचा अन्नक्षेत्र आणि आश्रम, हा नर्मदा परिक्रमावासी नारायण कुटी अवधूत धाम. 7:30 वाजले आता रात्रीच्या. हे इकडे जे मंदिर दिसतंय, तर इथं आश्रम आहे. मग याचं जे बॅकवॉटर आहे धरमराई गावातलं, तर त्याच्या एकदम कडेला आहे. चला बघू जागा आहे का. हे पण फुल झालंय, बाहेरच झोपावं लागतंय आज पण. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आहे वाटतंय जागा, कारण बाकी सगळे तर गेलेत आतमध्ये. मंदिराचं अजून काही काम चालू आहे, ब्लॉकचं वगैरे, ब्लॉक आणून ठेवले. तर चला बघू आतमध्ये जागा आहे, भरपूर जागा आहे. नर्मदे हर. मोठा आश्रम आहे, भरपूर जागा आहे. इकडं काही परिक्रमावासी थांबलेत. मंदिराचं काम चालू असल्यामुळं ही जे जागा आहे ते पूर्ण मोकळी आहे. बघू आपण आसन लावू कुठंतरी, आपलं टाकू इथं मध्ये.